चाकर झाला ग बाई. मल्हारी माझा जगाचा राजा चाकर झाला ग बाई. अग राखीले मेंढ्या झाडीले लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. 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 अग मल्हारी माझा जगाचा राजा चाकर झाला ग बाई. मल्हारी माझा जगाचा राजा चाकर झाला ग बाई. अग राखीले मेंढ्या राखीले मेंढ्या झाडीले लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. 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 वा. आलिया भानू स्वप्नात देव दचकून जागा झाला. पडली बानूची भुरळ माझा मल्हारी येडा झाला. मल्हारी येडा झाला माझा मल्हारी येडा झाला. ओ आलिया भानू स्वप्नात देव दचकून जागा झाला. पडली बानूची भुरळ माझा मल्हारी येडा झाला. मल्हारी येडा झाला माझा मल्हारी येडा झाला. मल्हारी येडा झाला माझा मल्हारी येडा झाला. अहो मल्हारी वाघ बानू हरणीची शिकार झाला ग बाई. माझा मल्हारी वाघ त्या बानू हरणीची शिकार झाला ग बाई. अग राखीले मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीले मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीले मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. सोडली म्हातारा आणि सोडलं जेजुरी नगर. बानू बानू भुकीत त्याने गाठलं चंदनपूर. सोडली म्हातारा आणि सोडलं जेजुरी नगर. बानू बानू भुकीत त्याने गाठलं चंदनपूर. बानू बानू भुकीत त्याने गाठलं चंदनपूर. बानू बानू भुकीत त्याने. खंडेरायाचा खंडू गावडा म्हातारा झाला ग बाई. अग राखील मेंढ्या झाडीले.
लेंड्या बानूच्या प्रेमा पायी, राखील्या मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. रूप धनगराच भारी भंडार माखतो, रानोबाळी बानुबाईची मेंढर राखतो. रूप धनगराच भारी भंडार माखतो, रानोबाळी बानुबाईची मेंढर राखतो. रानोबाई बानुबाईची मेंढर राखतो, रानोबाई बानुबाईची मेंढर. हो हो. बघा बानुबाईची मेंढर राखली तरी बानू काय म्हणते देवाला?
काय म्हणते?
तरी बानू म्हणे देवाला काम चुकार झाला ग बाई. आणि राखील्या मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी, राखील्या मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखील्या मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी, राखील्या मेंढ्या झाडील्या लेंड्या बानूच्या प्रेमा. त्या बानूच्या प्रेमासाठी बानू बानूच्या प्रेमासाठी खंडेरायाने काय काय केलंय?
काय करतो?
अहो काय काय केलंय खंडेरायाने बानूच्या प्रेमासाठी? मारली जीवत मेंढर त्या गिरणा नदीच्या काठी. काय काय केलंय खंडेरायाने बानूच्या प्रेमासाठी? मारली जीवत मेंढर त्या गिरणा नदीच्या काठी. कष्टानं देवाचा बानूला होकार झाला ग बाई, कष्टानं बानूचा देवाला होकार झाला ग बाई. बोला सदानंदाचा. चहा कोण कोण पेले इकडे? चहा पेले का? मग देवाचं नाव गोड आहे राहू. शिव मल्हारीचा. इकडून आवाज आला. शिव मल्हारीचा. लय कष्टानं बानूचा देवाला होकार झाला ग बाई. आग राखिल्या मेंढ्या झालेल्या लेंड्या बानूच्या प्रेमापायी, राखिल्या मेंढ्या झालेल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. रखिल मेंढ्या धाडील मेंढ्या बानूच्या प्रेमा पायी. रखिल मेंढ्या धाडील मेंढ्या बानूच्या प्रेमा पायी. मल्हारी माझा जगाचा राजा साकार झाला ग बाई. मल्हारी माझा जगाचा राजा साकार झाला ग बाई. मल्हारी माझा जगाचा राजा साकार झाला ग बाई. या गाण्याचा या गाण्याचा गीतकार, संगीतकार, गायक स्वतः मी आहे. ganesh kadam music official चॅनलला जाऊन सगळ्यांना बघायचंय. गाणं जर आवडलं तरच लाईक करायचंय, नाहीतर करायचं नाही. आणि राखीला मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीला मेंढ्या राखीला मेंढ्या बानूच्या प्रेमा पायी. मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीला मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीला मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीला मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीला मेंढ्या धाकल्या लेंड्या बानूच्या प्रेमा पायी. राखीला मेंढ्या राखीला मेंढ्या बानूच्या प्रेमा.